ला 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 ला. भूक लागली बरं का आता. किती वाजले काय माहित. हिनं कसं काय मोबाईल ठेवला इथं आज? दीड वाजला. कोणी पवन हिनं कसं काय मेसेज केले त्याला? लग्नानंतर तू खूप छान दिसायला लागलीस, आपण कधी भेटणार? लवकरच भेटू. हिला काय गरज आहे मेसेज करायची? हा, असे उद्योग करते वय. मी तरी म्हटलो ही एक मिनिटसुद्धा मोबाईल हातातून खाली ठेवीत नाही.
बाई, माझा मोबाईल कुठं ठेवलं मी? सापडनच मला. हो, माझा मोबाईल.
अग हा काय धर,
जेवायचंय ना हो तुम्हाला?
मला नाही भूक, तूच कर जेवण.
का, काय झालं? चला ना जेवायला, मी सुद्धा नाही जेवले अजून.
मला काय करायचं, जेवण आहे तशीच राह.
हा, अहो काय झालं तुम्हाला? ओ, ह्यांना काय झालं आता?
काय मेसेज? काय रे शंकर,
काय नाही भाऊ,
चेहरा नाही उतरला,
काय जे आहे ते बरं आहे.
काय झालं?
अरे काय सांगू तुला आता,
काय सांग ना आता. अरे मित्राला काय असतो सांग ना.
माझी बायको आहे ना, एका पोराला मेसेज करती आणि तो काय म्हणतो हिला का आपण कधी भेटायचं, तू सुंदर दिसायला लागली.
हां काय रे? हां हां हां
आणि ही पण म्हणतीये लवकर भेटू.
हां
काय गरज आहे हिला मेसेज करायची? हा, लग्न झालंय ना आता.
यार हेच तर बायांचं कळत नाही राव, काय सांगायचं आता.
मला वाटतंय त्यांचं शंभर टक्के ना लफड आहे.
हां अरे काय सांगतो, अरे माझ्या घरात सुद्धा पाच वर्षापासून हेच चालू आहे, पाच वर्षापासून चालू आहे, रोज कोणाला तरी मॅसेज चालू आहे.
म्हणजे म्हणजे तुझी बायको सुद्धा कोणाला तरी मेसेज करते.
हो हो, कधी भेटू, आ, गावात आले मी भेट, असे मेसेज मी रोज वाचतो.
काय आता
अरे पाच वर्षापासून गप्प आहे, आणि काही बोलायला गेलं तर काय म्हणती, काय संशय घेता तुम्ही, असा विषय.
संशय म्हणजे तू बघितलं ना स्वतः, पाच वर्ष सहन केलं, माझ्यासारखी ने ना घटस्फोट दिला असता डायरेक्ट.
हा बघितलं ना मी. हो.
हा
अरे पण ती काय बोलती माहिती का, मित्र आहे म्हणती माझा, फक्त फक्त मित्र.
हम्म, तसंच असतंय, मित्र मित्र म्हणायचं आणि गुलू गुलू बोलायचं.
हा
यांचं आहे ना शंभर टक्के लफडं असणार आहे.
अरे काहीतरी असणार आहे. आता आजच्या काळात संसार करणं म्हणजे ना अवघड झालंय. त्यांना काही बोललं तर ते सगळे निघून जातात घरी.
नाही नाही, मी आहे ना लवकरच घटस्फोट घटस्फोट घेणार आहे.
हा डायरेक्ट घटस्फोट घेणार आहे.
हा, मला आहे ना अजून थोडंसं प्रूफ भेटला ना बघ,
हा पण घटस्फोट घेतला तर बायका कुठे मिळतात आजकाल?
तसं राहू मग काय अशा सोबत राहायचं का?
हा
हा
नाही, तू विचार ना तिला आधी, गो- गोड बोल काय आहे ते विचारून घे.
तेच करणार आहे म्हणजे या शेण खाणार बाहेर.
हा हा तेच विषय रे, काहीच कळत नाही मला.
हा आणि आपण नीट राहायचं.
मी माझंच परेशान, काहीच सांगू आता काय.
मला वाटलं तुझ्यापाशी आल्यावर दुःख हलकं होईल, पण काय उघड्यापाशी नागडं गेलं ना रातभर थंडीनं मेलं.
अरे अरे माझं तसंच झालंय, काय करू आता?
काय नको करू तू आता, जाऊ दे.
नाही, एक काम एक काम करतो, तू एवढं घटस्फोट घ्यायला तयार आहे, पण मला पण हिंमत आली रे तुझ्यामुळे आता.
हम्म. हम्म.
मी का ग- गपचूप ऐकून घेतो सगळ्या गोष्टी?
नाही नाही ऐकूच नको तू.
हा ना,
हा तू सुद्धा आहे ना सोडून दे बायकोला तुझ्या.
काय मित्र मित्र काय गरज आहे ना? काय मला मला नवरा असताना मित्राची काय गरज आहे?
मग
अरे मी तुझ्यासारखंच करतो आता.
बरं चल जातो घरी मी.
हो, मग काय झालं सांग मला.
हा
माझं बी करून टाकतो मी आता.
काय ग सुन बसले आणि शंकर?
हो. अहो काय माहिती कुठं गेलं ते. आत्ता गेले बाहेर, की माझ्याशी बोलले पण नाही, तसेच उठून गेले.
हां, म्हणजे इकडं बसेल होता ना, मग तुला काही सांगूनच गेलं नाही का?
हो. नाही सांगून गेले काहीच ते.
काय चाललंय काय काय त्याचं काही कळानच. हां, तर जेवणाचा टाईम झाला आहे. हां, जेवण करून गेला का?
नाही ना, जेवण करून नाही गेले, मी त्यांचीच वाट पाहते.
नाही. बरं चल जाऊ दे, तो येईल का पण जेवायला, माल दे जेवायला वाढून चल.
अहो थांबा ना, येतील ना ते, मग सगळेच जेवूयात.
आता तो केव्हा येईल? हां, बरं त्याला फोन लाव पाहिजे कप्पा.
तुम्हीच लावा.
बरं मीच लावू का? हॅलो, काय रे, कुठे रे शंकर्या? हा, घरी ये ना, जेवायचं नाही तुला? हा, लवकर ये मग. हे टुकार पोराय संग येत काय? हा
काय झालं?
येतो म्हणला.
आले.
इकडे बस ना,
बसा तुम्ही.
चल जेव जेवण चल उठ.
मला नाही जेवायचं, मला भूक पण नाही,
का बरं आज आज काय काय गावात गेला काही खाऊन आला का?
माझी भूकच पळाली.
भूक पळाली? अहो सकाळी तर तुम्ही मला बोलले हे कर ते कर, मी सगळं करून बसले नाही, आता काय झालं भूक पळायला तुमची?
खाय ना तूच मग.
असं का उलट बोलताय तुम्ही? काय झालंय?
मग कसं बोलू, प्रेमाने बोलू?
रोज तर असे नाही बोलत तुम्ही, मग आज काय झालं असं बोलायला?
काय नाही झालं.
काय झालं सांगा ना मला.
काय सांगून उपयोग आहे का आता? हा जे झालं ते झालं.
काय झालं? जे झालं ते झालं, मला सांगितल्याशिवाय काय करणार आहे?
अरे तवली बायको आहे शंकराची.
आता नाही राहिली बायको माझी.
म्हणजे
काय?
मला घटस्फोट घ्यायचा.
का बर?
घ्यायचा म्हणजे घ्यायचा. मला विचारू नका का घ्यायचा आणि कशाला घ्यायचा.
अहो तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय?
मला समजतंय, तुला समजतंय का? हा
अहो असं काय केलंय मी, तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलताय?
काय राहिलं करायचं आता? हा काय राहिलं?
मी काय केलं? माझी चूक मला सांगा पहिली.
मला नाही माहित. तुला समजायला पाहिजे स्वतःला काय चूक केली.
हो, मी अशी काय चूक केली आहे तुम्ही असं बोलताय माझ्यासोबत?
हम्म लय शानी तू, काय चूक नाही केली तू, आम्हीच मूर्ख आहे तर.
हो, मग मी मूर्ख आहे का? मी तुम्हाला विचारते ना काय केलंय मी, सांगा ना मला.
ह्याच्या आईवडिलांना घेऊ बोलून त्यांच्या समोर सांगू.
अहो, माझ्या आई वडिलांना बोलवण्याआधी मला सांगा ना काय.
ते आल्यावर मी सगळं सांगल, तुला सांगणार नाही.
अहो पण काय प्रॉब्लेम आहे मला सांगायला? तुम्ही मला सांगा ना.
बरं मी काय म्हणतो बाई ऐक, आताच कर, तो आई वाटला ना फोन करून घे, तेव्हा तो सांगायला म्हणतोय ना. हां कर बरं फोन कर.
आणि तुझ्या मामाला आहे ना पहिल्यांदा बोलव, लय मध्ये मध्ये करीत होता, लय पोरगी आमची चांगली हेन तेन. हा
मग मी काय वाईट आहे का? मी काय केलंय तुमच्यासोबत असं वाईट?
त्यांच्या समोर सांगतो, तुझ्या आई वडिलांसमोर आणि मामा समोर. आता नाही सांगणार. फोन घ्या करून आणि बोलून घ्या.
सुनबाई कर फोन त्यांना कर, तो मामालाही बोलव आणि तेव्हा तो कबूल होईल काय काय तुमचं. तो तो येईन बोलेल काय केला
नाही हो, मी काहीच नाही बोलले त्यांना.
नाही माझं काय येड्याने करू राहिला काय कळा ना मला. हां
ते थोडा पण विचार नाही करते एवढं मोठं पाऊल उचलताना.
बरं तू जेवण केलंय का सोनबाई? हां चल आपण जेवण करून घेऊ चल.
हो बाबा, काय जेवण करताय? गोड लागणार आहे का ते? सगळं कडू कडू लागन मला. आयुष्याचा खेळ झालाय पूर्ण माझ्या.
काय करावं आता. हं? लय या पोराला काही कळाना ना वळाना, एवढी सोन्यासारखी पो बायको आहे आणि काही बोलत त्या पोरीला. हां
जाऊन दे, मी माझ्या आई वडिलांना बोलवून घेते.
जर फोन कर, जर या फोन बोल कर फोन जर
हॅलो आई, इकडे या ना तुम्ही, मामांना पण घेऊन या. हा लवकर या.
तो आपल्याला बोलो
हा पप्पांना पण घेऊन या. येतो म्हणाले.
येतो म्हणलं ना, जाऊ दे याला ना हो दे जसं अचंबा घडू दे याला आता, याला लय उता आलाय ना.
कांदे बी निसून पुसून काढा म्हणलं, चांगले बाजार होते. या आवता झालाय ना म्हणे बरे कापायला मसाल्याला काम येते.
हो मी काय म्हणते, उठा तुम्ही
काय म्हणती? नेऊ ना कांदे का काय लगेच क- काय
इकडं वा, ते कांद्याचं मरते तिकडं. आपल्या पोरीचा फोन आला होता.
काय म्हणते?
हं, कशी बाई करीत होती फोनवर आहे ना, तिचा आवाज नाही रडका रडका येत होता.
का बरं पाहुणं तर चांगलं आहे ना.
तर ती मला काय म्हणली माहिती का, आत्ताच्या आता तुम्ही या म्हण, आणि ना मामाला पण घेऊन ये, म्हणजे मा भावाला.
पण झालं काय पण?
बाई मला तर नुसती धडधड भरली पाच छातीमध्ये.
नाही नाही तसं पाहुणा चांगला आहे.
अहो पाहुणा चांगला आहे, पण पोरीचा आवाज नुसता रडका येत होता गौरीचा आपल्या.
करू का त्या भावाला फोन करू?
फोन करा बरं ते समाला, त्याला म्हणा लगेच ये इकडं पाच मिनिट.
हॅलो, हां सोयरे कुठे आहे?
मी काय ऐका ना, ते तुमच्या भाषेचं काहीतरी झालंय, तिथे आपल्याला जायचं पाच मिनिटात.
त्याला म्हणा तो बहिणीने बोलावलं सांगा.
जर तू बोल.
हॅलो, हा समा ऐक ना बाबा, पाच मिनटं येऊन जाय. आपल्या गौरीचा फोन आला होता, तिने आपल्या तिघांना बोलावले म्हण, मामाला घेऊन ये तुम्ही दोघं बी या म्हण. हा काय बाबा काय माहिती नुसता राड.
अरे काय आनंदाचा क्षण असं नाही तर.
बरं मला आहे ना तिकडं गेल्याशिवाय कळणार नाही, तू ये बरं.
अगं पेढे जिलबी काहीतरी असं म्हणू ती ना कुशाली विचार.
हा हा ये.
बघा जिलबी पेढे काहीतरी असं नाही ते मग.
मी काय म्हणते, तुमचं ना तुम्हाला कवाय बी ना चाळे सुचत राहते.
नाही चाळ्याचं काय माझं.
हा लय विनोद सुचत आहे तुम्हाला कवाय बी.
बर
आता हा काही विनोदाचा टाइम आहे का?
बर चाल
हा एक तर पुरीचा आवाज ऐकल्यापासून मला नुसती धडकी भरली.
चाल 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 लय येई ना माग उतावर चाल ना पुढं आपण.
येऊ दे ना मा भावाला आता संगत जाऊ ना. बर चला मग.
काय लय वायताग राहतो उन्हात कळलं ना ताण कळा ना तुला.
बाई माहीत हात पायच गळाले हो.
काय झालं तुझ्या हात पाय गळायला का?
पुरीला कधी पाहिलं असं झालं. या काय पाहुणे तेवढंच बसेल.
राम राम.
राम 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 राम. बसा.
कुठे आहे गौरी?
हा?
गौरी कुठे आहे माई?
गौरी घरात आहे.
गौरी गौरी कशी बाई तू? हं का बरं रडत होती फोनवर?
बसा ना, ये ये बा बसा.
पोर पोर तर चांगली, तू काय एवढं घाबरली?
बरी ना तुझी तब्येत? हा
केवढं काय घाबरली होती काय?
अहो थांबा, ती सांगल आपल्याला बरोबर. का बरं एवढा घाईघाईने फोन केला तू? हा आणि मामाला घेऊन ये, आम्ही घरातलं काम सगळं टाकून आलो ना पळत.
बाबा.
ये काय?
तुला काय बाहेरचं तर नाही झालं ते?
हा
नाही ते गेलं एखाद्या बाग थाक
तब्येत बरी ना तुझी?
नाही बाग थाकच घ्यावं लागेल एखादं.
तिला काय धाड पडली? हा तब्येत बरी का?
हो काय बोलू राहिले जावाय बापू तुम्ही?
काय बोलतोय म्हणजे?
पोरीला एवढे जीव लावायचे आणि काय झालं या काही की तुम्हाला?
लावत होतो जीव.
हा
तशी पाहिजे ना गुणाची तुमची पोरगी.
काय झालं पुढं आमचं?
अहो माझ्या
काय झालं तिला विचारा ना.
चांगली आहे ना.
हा चांगली ना, वरून दिसते चांगली.
अहो मलाच माहित नाहीये काय झालंय ते, मला पण सांगत नाही, माझ्याशीच असं भांडत बसलेत, मला काय समजणार आहे?
ते कुठं गेलं मधी मधी करीत होत लय. हा लय भारी पोरगी न ते तुमचा मामा कुठं आहे?
येते येते मा भाऊ पण येऊ राहिलाय.
त्याला घ्या बोलून आधी, मग सांगतो काय झालं आणि काय नाही.
का बरं पण एवढ्यांना बोलवायची गरज काय झालं काय आम्हाला सांगा ना, आम्ही पोरीचे आई बाप आहे ना.
तुम्हाला सगळ्याला समजलं पाहिजे.
मला माहिती तुमची मांडव परत राहिली ना, आम्ही करून टाकू.
या बाय जावाय, काय राहिलं असेल ना तुमचं, तुम्ही तुम्ही अंगठी मागत होते, मागत वाटलं तर अंगठी करतो, पण नाही ना पुरुषी चांगलं राबाई या असं.
राम राम.
राम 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 राम.
या आले मा भाऊ.
ते अंगठीवर
अंगठी हा केली अंगठी पाहुण्याला अंगठी करेल ना, केली मी अंगठी.
काय अंगठीवरून काय अंगठीचा नाही विषय.
ते थोडे ते ना आपले प- माझ्या पूर्वजोरे कातावले ते अंगठीवरून
जवाई आम्ही ना म्हणलं आता पाडव्याचा सण आलाय, सणाला मग जावायला बोलू, जेव खाऊ घालून अंगठी देऊन टाकू.
कपडे बिपडे सगळंच क-
हा
हे बघा, तुमची अंगठी नको मला, कड नको आणि तुमची पोरगी पण नको.
हो जाऊ, आज काय बोल राहिले?
काय बोलतोय म्हणजे?
हा आज काय बोलताय तुम्ही?
हा
अहो ते सकाळपासून असंच बोलायला लागलेत
हा
तुम्ही लई वरतोंड करून बोलत होती.
माझ्यासोबत.
हा हा ना,
अहो माझी भाषा आहेच तशी सोन्यासारखी. <laughs> लय लय गुणी पोरगी.
तू पाहुण्याला काही बोलली तर नाही ना?
अगं बाई, मी काहीच नाही बोलले त्यांना.
मला नाही बोलत ती, दुसऱ्याला बोलती.
जावाई
पोरगी आतापर्यंत म्हणजे इतकी शांत पोरगी ना, तोंडाने कधी ती जास्त बोलतच नाही.
दुसऱ्याला?
जावाई.
तोंडाने नाही बोलत ती, चॅटिंग वर बोलती लोकांसोबत.
मग
हा तोंडाने कस काय बोलन? हा
नाही अजिबात बोलत नाही ते.
हो ए भावड्या तू गप्प.
तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
काय म्हणायचं हे बघा, तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो, मध्ये मध्ये बोलू नका कोणी.
तर हा नेमकं काय म्हणायचं मोकळं सांगा आम्हाला.
तुमच्या पोरीच आहे ना लपड आहे बाहेर.
हा, काय पाहुणे,
हा शक्य आहे का? शक्य आहे का?
शक्य नाही, मी मॅसेज बघितलेत मोबाईल वर हिच्या.
अहो अहो मॅसेज नका लफडं होतं का? काय चावलायचं तुम्ही?
हा बाजू घेऊ नका तिची, मी मॅसेज वाचलेत, लय भारी दिसती तू, आणि भेटायला कधी येणार रे?
गौरी
हे पण म्हणजे थोबडवर करून. हा भेटू ना लवकर. हा
नाही भारी तर आहे ती, सुंदर
अहो
तिचं लपड लपड होतं ना गावाकडं, लग्न कशाला करून द्यायचं?
नाहीये.
हो जावाई तोंड सांभाळून बोला.
नाही हो लफडं नव्हतं हो.
तोंड सांभाळून मला
एखाद्या मैत्रिणी सोबत बोलत असेल ती काय बोलू राहिले तुम्ही?
मैत्रीण नाहीये, पोरग आहे पोरग. हा मैत्रिणीचं नाव असतं का पवन?
काय ग गौरी? पवन?
अरे एक मिनिट थांबा, तुम्ही मला विचारलं का? हा तू कोणाशी बोलती, काय बोलती?
काय विचारायचं दिसत नाही का मेसेज वर?
अहो माझा मित्र आहे तो फक्त.
हा फक्त मित्र आहे ना, आम्हाला नको सांगू तू.
नाही असेल असेल मित्र राहते आजकाल, मित्र राहते पाहुणे, एवढं गैरसमज नाही करून घेऊ.
लय लय
हा
हे बघा, तुमच्या डोक्यात गैरसमज आहेत, पण तुम्ही माझ्या घरच्यांसमोर पण माझी चव घालायला लागलाय.
जावाई बा
चव नाही, बरं झालं कळलं मला लवकर, नाहीतर माझी चव गेली असती.
अहो काय तुमची चव जाणार आहे?
हा
तुम्ही माझी चव घालताय. मी असं कधी केलं पण नाही आणि कधी असं विचार पण नाही करणार असं करायचं.
लवकरच केलं असतं बघ, माहितीये का मॅसेज नसते बघितले तर. हा पळून गेली असती त्या सोबत.
हो मेसेज नाही का हे असं लपडं छपडं चालतं का? काही कळतं का तुम्हाला?
काय गरज आहे तुला मेसेज करायची, भेटू लवकर? हा तुझं आणि त्याचा काय आहे संबंध भेटायचा?
अहो जावाई शाळेतला मित्र असेल, बोलत असेल म्हणून तुम्ही लगेच संशय घेता का?
शाळेतला मित्र, शाळेतला मित्र आहे ना तिकडे शाळेत ठेवायचा, लग्न झालंय आता, काय गरज नाही.
हा अहो एवढी देखणी सुभावणी पोरगी.
अहो पण पहिली गोष्ट ऐकून घ्या, आपण दोघं जाणार होतो भेटायला, मी एकटे नव्हते जाणार.
मला काय करायचं त्याचं भेटून? मला काय सांगितलं तू? खोटं बोलते काय?
अहो मी सांगणारच होते, तुम्ही मेसेज कधीचे आहेत ते पाहिले? आज सकाळचे आहेत ते मेसेज.
मला काय माहित, रोज डिलीट करत असतील तू संध्याकाळी मेसेजवर बोलून. हा हा मी
काय कळतं का तुम्हाला काय बोलताय तुम्ही? आज सकाळचे ते मेसेज होते, मी तुम्हाला दुपारी तेच सांगणार होते, पण तुम्ही गेले बाहेर निघून, मग कसं सांगू मी?
हो पाहुणे नका टेन्शन घेऊ, किरकोळ गोष्ट आहे.
काय डोका नका आपटू. हे बघा, ती पोरगी आपल्याला ठेवायचीच नाही घरात, डोका नका आपटू.
हा हो ऐका ना, जा पास नका करू, किरकोळ गोष्ट राहते.
दर तुला मेसेज आला बाय. तू तुमच्या सासूला चार पाच मैत्र आहे, सारखे फोन करते मला, फोन मला बोलायला येते.
तुमचं कुठं सांगतात, वय झालंय तुमचं. हा तुम्हाला काही कळतं का? नवीन लग्न झालेलं तुमच्या मसनात गावऱ्या गेल्या आणि तुम्ही काय दाखवता मॅसेज? हा
म्हणजे तुझी सारखेच आहे का पाहिले की?
नाही नाही मैत्री राहते एकमेकाला.
ओ
आता तुम्हाला कधी मैत्रीण नाही का?
मला बघा ना मोबाईल आहे का एकतरी मैत्रीण? जरी मैत्रीण असले ना आम्ही असं बोलत नाही, लय
दाजी काय
आता ती लग्नामध्ये
भारी दिसतीन भेटू.
हो का बसा, काही काय फालतू सांगू राहिले ते
जीव
आपण इकडं आलो का आला दाजी, तुम्ही काय करू राहिले?
जावायला. हा ती पोरगी रडू राहिली, तिच्या जीवन मरणाचा प्रश्न झाला आणि तुम्हाला काय चाळे सुसू राहिले
हा
रडू राहिली म्हणजे तुम्हाला ते दिसतंय. हा
काय?
अहो तो
जावाई आमची पोरगी त्यातली नाही बरं का, काही पण आरोप नका करू तुम्ही.
हा
हम्म, मी नाही त्यातली.
काय हो येई बा, पोराला काय वळण लावलं का नाही? हा काय शिकवलं का नाही चार गोष्टी?
अहो मा पोरा,
याय बा, सोन्याचा तुकडा तुमच्या ताब्यात दिलाय, सोन्याचा तुकडा
हा
हा हा सोन्याचा तुकडा आहे ना ते घेऊन जा तुमचा, आम्हाला नको सोनं.
आम्ही.
अहो ये ये बा, तुम्ही सोन्याचा तुकडा दिला पण बे बा काळजाचा तुकडा तुमच्या पुरीच्या ताब्यात दिलाय ना.
तुमचा तुकडा आहे ना घेऊन जा, आम्हाला नको.
हा बरोबर आहे का नाही? हा
अहो पण मी असं कधी काही केलंच नाहीये. तुम्ही का विश्वास नाही ठेवते माझ्यावर?
बरं पाहुणे, तुम्ही काय तिला बोलताना बघितलं कोणाबरोबर?
मला काय माहित मी बाहेर गेल्यावर काय करीत ती. हा
नाही हो पोरगी तशी नाही.
ये बा ये बा, मला तर काय बरं दिसले नाही, पण यायच्या घरात असताना काय यायला पाहिजे
हा हा
हम्म मला माहित आहे सगळं.
दोघायला.
बरं तुमचा पोरं तुमचं ऐकत नाही का?
नाही ऐकतो ना
मग काय एवढा उलाल झाला आज?
बरं मी काय आणतो गौरी ऐक, कोणाला मेसेज केले तू?
पण आता या
अहो मामा, तो फक्त माझ्या शाळेतला मित्र आहे आणि तो मला काय बोलला की तू छान दिसते असं तसं, ते बोलतातच ना मैत्रीच्या नात्यात.
भेटायची काय गरज आहे?
मग मी तुम्हाला तेच सांगते, ऐकून घ्या. तो काय बोलला की तुम्ही दोघे या आमच्या घरी, भेटूयात आपण. तो असं पण बोलला, पण त्यांनी हे वाचलंच नसेल ना.
हा वाचलं नाही.
अगं पण थांबून घ्यायचं, आपलं लग्न झालं आता, आपण कशाला मेसेज कशाला कोणाला करायचं सांगायचं माझं लग्न झालं आता.
एक
अहो ठीक आहे, झाली माझ्याकडून चूक, मग विचारायचं ना डायरेक्टली डिवोर्स.
चूक नाही काय नाही.
तू तू स्वतःहून सांगितलं असतं मग एवढंपर्यंत वाढलं नसतं ना प्रकरण.
अहो पण मी सांगायलाच लागलेली ना, ते बसलेच नाही माझ्यापाशी, गेले निघून. मी कसं सांगणार त्यांना?
आता सांगायची काही गरज नाही, सगळा विषय संपलेला आहे. त्याचे पोरग आहे ना त्यासोबत लग्न करतो जाय.
हो पाहुणे असं नाही राहत.
हा
हो काही
हा
हे बघा तुमची पोरगी घेऊन जा, मला हिच्या सोबत राहायचं नाहीये, संपला विषय.
कळतं का तुम्हाला? अहो असं नका बोलू तुम्ही, कळतंय का तुम्हाला मी कसं जगाल बरं असं?
हे बघ तुझ्या समोर हात जोडतो मी, मला घटस्फोट घ्यायचा आहे, राहायचं नाही, समजतंय तुला?
काय पाहुणे घटस्फोटाने काय छोट्या मोठ्या गोष्टी राहते का मग?
अहो पाहुणे अशा एवढ्या एवढ्या गोष्टीवरून घटस्फोट घ्यायला लागले हो, बाईच्या जातीने काय करायचं? हा असं संशय पायी प्रपंच उद्ध्वस्त झाले.
बरं जाऊन दे, तू उद्या तुम्ही दुसरी बायको केली, तिने बी तिला मेसेज पाडला, तुम्ही का तिला सोडता?
मी माझं बघन, दुसरी करायची का तिसरी करायची बरं का, तुम्ही नका सांगू मला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तिला दुसरा नवरा द्या करून.
माझ्या घरच्यांशी तुम्ही असं बोलू नका.
हा नाही बोलत निघ इथून चल.
हो पाहुणे, हो येई बा, हो सांगा.
ओ अहो काय येई बा, अहो
काय करणार
हा
तुम
काय मी,
हो हो पाहुणे असं नका करू.
लगेच घेऊन जा, थांबू नका एक मिनिट सुद्धा.
अहो तुमचं किती गुणगान गाती ती, माझा नवरा असा माझा नवरा तसा, काय जावाय तुम्ही लय टोकाची भूमिका घेतली.
नका गाऊ गुणगान, नका गा- शिव्या द्या मला, तोंडावर द्या शिव्या, पण घेऊन जा पोरगी.
बर बरं पाहुणे चला एकच गोष्ट मला सांगा, तुम्हाला सोडून ती कधी पाच दहा मिनिट एका तास कुठं बाहेर गेली का?
मला काय मी बाहेर गेल्यावर काय करते ती, काय रंग उडी ती मला माहितीये का?
गप रडू नको.
अहो वस्तीचं काय रे तुमचं आलं इथं कुत्रं आलं तरी लोकांना दिसतं, तुम्ही आज काय बोलता?
हा
घे बा सांगा समज पोराला.
काय मा डोकं आउट केलं आता पोराला मावाल्या.
जाऊन द्या.
हा
तुम्हाला घटस्फोट पाहिजे ना, देते मी.
नाही असं असं नको गौरी, लगेच कुठं?
मामा शांत बस.
हं?
नातं ना हे विश्वासावर टिकतं आणि नवरा बायको तर विश्वासच नसेल ना तर ते काहीच फायदा नाहीये. नवरा बायको राहून सुद्धा त्यांना माझ्यासोबत राहायचंच नाहीये, त्यांना अजून वाढवायचंय. त्यांना कळल एक ना एक दिवस त्यांची पण चूक, त्यांनी काय गमावलं.
अरे पण तुमचे दिवस वाया जातील, इज्जत जाईल नातेवाईकांमध्ये.
जाऊन दे मामा, मी राहू शकते एकटी. चला इथून,
अगं बाई
अरे काय पोर खेळ आहे का?
दे मा कधी बॅग, दे मा कधी बॅग.
काय काय चाललंय?
गौरी, अगं ऐक गौरी, ऐक अगं असं नको
चला इथून.
गौरी.
करू गौरी, ऐक ना.
हो पाहुणे, हो पाहुणे, अहो तुम्ही तरी ऐका. दाजी का हो?
येऊ का ये बा? नाही नाही महत्वाचं मग काय ठेवतं नाही महत्वाचं ना तो समजा त्याला बायको कायचीच आहे ती.
हा काय पटत दाजी तुम्हाला? खुशाल बुवा उचलले चालले का?
रानात गेले सरळ लाकूड भेटत नाही.
हा
समजन बायकोचं महत्व तो हाताना करायची पाळी येईन ना.
हा निघा तुम्ही, नाही लाकूड काढीन. हा निघा.
इज्जत घाला ते पोरे.
त्या पूर्ण साड्या बिड्या घेतल्या का नाही का टाकून काय नु नाही नाही तर त्या नवरा वापाय बसला हा.
हा तुम्ही नेसा साड्या.
झाला का मोकळा?
मोकळा नाही झालो आता, पोरगी बघा दुसरी मला.
हा तेच काम आहे मला, आहे की नाही?
मग काय काम आहे तुम्हाला घरी बसून?
अरे इतक्या दिवस तो लग्न होत नव्हता, इकून तिकून आणली बॅ करून आणि ती तुला सांभाळता येईना का?
हा लय शानी आणली, इकडून तिकडून आणली, लपडे करणारी.
हा रे, तू कोणता सुईचा आहे? हा हा मला मला तो तोच चालला भाऊ करा पुढं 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 करता करता.
तुम्ही बघा पोरगी दुसरी, आडू नका. मग तुम्ही करता का आता म्हातारपणात?
हा
हा.
आयला काय पोरे झाला म्हणलं भाऊ, एवढी बारी पोरगी करून आणली, चार सहा महिने झाले लग्नाला आणि कुशाल काढून दिली आई बापाय बरोबर. ना आता वरून म्हणतो दुसरी पहा मला. नाही तो आता जिरीतच माझ जमता तुला आता असाच येऊन तो मोकळा येत दहा पाच वर्ष, मग तेव्हा तुला कळल बायको काय राहते म्हणून. चला जातो घरातच जेवण करतो, जेवण सुद्धा नाही सकाळचं माहिती आहे का.